भोपला गावचा ग्रामस्थ. आमच्या गावातील पशुवैद्यकीय दवाखाना भोपला इथे एक महिना झालं डॉक्टरचा कुठलाही अत्यापत्ता नाही. डॉक्टर कधी येतात, कधी फोनवर फोन केला तर म्हणतात की मी दुपारी येऊन गेलो, तीन वाजता आलतो, चार वाजता आलतो. आम्हालाही कुठली कल्पना नसती की डॉक्टर कधी आले, कधी गेले, आले का नाही हे बी आम्हाला माहिती नाही. हे पुढं पटकन. नमस्ते, मी सचिन चंदनशिव, भोपला गावचा ग्रामस्थ. आमच्या गावातील पशुवैद्यकीय दवाखाना भोपला इथे एक महिना झालं डॉक्टरचा कुठलाही अत्यापत्ता नाही. डॉक्टर कधी येतात, कधी फोनवर फोन केला तर म्हणतात की मी दुपारी येऊन गेलो, तीन वाजता आलतो, चार वाजता आलतो. आम्हालाही कुठली कल्पना नसती की डॉक्टर कधी आले, कधी गेले, आले का नाही हे बी आम्हाला माहिती नाही. आत्ता सध्याच्या कंडिशनला हे बघा, मी ही माझी म्हैस घेऊन आलो, दवाखान्याला कुलूप आहे, डॉक्टर इथं नाही. डॉक्टरांना फोन केला तर डॉक्टर उडवडीचे उत्तरं देतात. आमच्या जनावरांना आम्ही जर समजा दा गावातला दवाखाना असताना बाहेरचे डॉक्टर बोलवायचे प्रायव्हेट, कशासाठी बोलवायचे? किंवा आपण काय दवाखाना कशासाठी आहे मग? नुसतं नावाला तुम्ही जर म्हणताय की दवाखाना आहे, दवाखाना एवढा बांधलाय, तर दवाखाना बांधला तुम्ही दवाखान्याचं इथं बघा, दाखवा नाही कुठे दवाखाना. डॉक्टर येता म्हणतात ही येण्याची ही परिस्थिती का? दवाखाना उघडा असं असं वाटतंय का कुणाला तरी? यांनी प्र याची प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी. माझ्याकड एकच म्हैस आहे असं नाही की माझ्याकडे दहा जनावर आहेत. मी असं नाही की बाबा मला प्रत्येक वेळेला मी गावात दवाखाना म्हणजे मी प्रायव्हेट दवा डॉक्टर लावू शकत नाही.